नमस्कार, Gouris Recipeमध्ये आज आपण chocobar ice-cream बनवतोय. उन्हाळ्यात थंड काहीतरी सतत खायचं असतं मुलांना आणि आज मुलांची फरमाईश होती की चॉकलेट आईस्क्रीम बनव. चला तर मग बनवूयात आईस्क्रीम. इथे मी पॅनमध्ये एक कप दूध घेतलं आहे, वन फोर्थ कप साखर घेतली आहे, वन फोर्थ कप दूध पावडर घेतली आहे, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, पाच ते सहा थेंब व्हॅनिला इसेन्सचे घेतलेत. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गाठी राहता कामा नये. पूर्ण छान मिक्स झाल्यानंतर ते बारीक गॅसवर ठेवून द्यायचं आहे शिजवायला. मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. कॉर्नफ्लॉवर जसं शिजेल तसं हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं मिश्रण आता घट्ट झालं आहे. सतत हलवायचं, एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता तयार झालं आहे. गॅस बंद करून हे मिश्रण थंड करून घ्यायचं. तर थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. छान फ्लफी टेक्स्चर येतं त्याला. बाजारात या पद्धतीचे आईस्क्रीम मोल्ड मिळतात किंवा तुम्ही ऑनलाईनही हे मागवू शकता. मिक्सरमध्ये काढलेलं हे मिश्रण या मोल्डमध्ये घालून घ्यायचं आहे. मोल्ड पूर्ण भरेपर्यंत घालायचं आहे ते. तुमच्याकडे जर मोल्ड नसेल तर तुम्ही चहा कॉफीचे जे मग असतात कागदी, त्यामध्ये पण तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. इथे मी आईस्क्रीमचे स्टिक लावून घेते त्याला. या मोल्डला खाली आईस्क्रीमचे स्टिक घालायसाठी जागा असते. वरून मी बटर पेपर लावते आणि रात्रभर फ्रीजमध्ये फ्रीजरला ठेवून देते. दुसऱ्या दिवशी आपलं आईस्क्रीम तयार झालं आहे. मोल्डवरचा मी पेपर काढून घेते. मस्त सेट झालं आहे आपलं आईस्क्रीम, तुम्ही बघू शकताय. आता इथे मी डार्क चॉकलेट घेतलं आहे, ते मी गरम पाण्यामध्ये भांडं ठेवून मेल्ट करून घेते आहे. तोपर्यंत आपण मोल्डमधून आईस्क्रीम काढून घेऊया. आईस्क्रीम छान सेट झालं आहे, मस्त निघालं आहे. आता मी इथे मेल्ट केलेलं चॉकलेट घेते. एका ग्लासमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आईस्क्रीम डीप करायला बरं पडतं ते. चॉकलेटमध्ये मी आईस्क्रीम डीप करून घेते, तुम्ही बघू शकताय. याच पद्धतीने मी अशी सगळी आईस्क्रीम चॉकलेटमध्ये डीप करून घेते. मस्त तयार झालं आपलं chocobar ice-cream, तुम्ही बघू शकताय मस्त झाले अगदी. इथे तुम्हाला तीनच आईस्क्रीम दिसतात ना, एक माझ्या मुलाने लगेच ते आईस्क्रीम खाऊन पण टाकलेलं आहे. हे बघा,
कसं झालंय?
आईस्क्रीम नक्की करून बघा या पद्धतीने. अगदी सोपी रेसिपी आहे. रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.